नमस्कार. जीवनावश्यक सर्व काहीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहूयात Mangalagaur म्हणजे काय, या मंगळागौरीची पूजा कोणी करावी, ही पूजा कधी व कशी करावी, पूजेसाठी लागणारे साहित्य, मंगळागौरीची पूजा का करावी, पूजेचे उद्यापन कसे करावे, अशी मंगळागौरीच्या पूजेची संपूर्ण माहिती. सर्वप्रथम पाहूयात Mangalagaur म्हणजे काय. Mangalagaur हे हिंदू धर्मातील एक व्रत आहे. हे व्रत श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी केले जाते. आता पाहूयात या मंगळागौरीची पूजा कोणी करावी. मंगळागौरीची पूजा नवविवाहित स्त्रीने लग्नानंतर पहिले 5 वर्ष करायची असते. या मंगळागौरीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य पाहूयात. मंगळागौरीची मूर्ती, रोजच्या पूजेची भांडी, ताम्हण, गडवा, संध्येची पळी, 5 खारीक, 5 सुपारी, 5 बदाम, 5 खोबऱ्याच्या वाट्या किंवा तुकडे, वस्त्र, वस्त्रमाळा, 16 काडवाती, दुर्वा, तुळशीची पाने, पंचामृत, विड्याची पाने, नारळ, हळद, कुंकू, अक्षदा, 16 झाडांची पत्री म्हणजेच झाडांची पाने, फुले. आता पाहूयात या मंगळागौरीची पूजा कशी करावी. मंगळागौरीची पूजा म्हणजे महादेवाची पूजा. मंगळागौरीची पूजा करण्याच्या दिवशी सकाळी स्नान करून नंतर सर्व पूजेचे साहित्य जमा करावे. नंतर सर्वप्रथम प्रत्येक पूजेमध्ये करतात त्याप्रमाणे गणपतीची पूजा करावी. गणपतीची मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करावी, नसेल तर सुपारी ठेवून गणपतीची पूजा करू शकता. गणपतीला या सुपारीला ताम्हणामध्ये घेऊन त्यावरती पाणी घालून नंतर हळद, कुंकू, अक्षदा वाहून परत नंतर पंचामृताने स्नान घालून वस्त्राने पुसून ही सुपारी या पूजेमध्ये ठेवावी. या पूजेमध्ये चौरंगावर वाळूचा मोठा महादेव काढतात व त्यावरती 16 पत्री व फुले वाहतात. यानंतर Mangalagaur ताम्हणामध्ये घेऊन देवीलाही पाणी घालून हळदी कुंकू अक्षदा वाहून नंतर पंचामृताने अंघोळ घालून वस्त्राने पुसून पूजेमध्ये ठेवावी. फुले व्हावीत, देवीचे स्तोत्र म्हणावे.
पूजा झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवावा, कहाणी वाचावी. पहिली Mangalagaur असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तो दाखवावा. नवविवाहित स्त्रियांची पहिल्या वर्षी एक सासरी व एक माहेरी मोठी Mangalagaur केली जाते. यानंतर कोणी मंगळागौरीला बोलवले तर जातात, नाहीतर घरच्या घरीच पूजा केली जाते. आता पाहूयात या मंगळागौरीच्या पूजेमध्ये कोणाकोणाला बोलविले जाते. मंगळागौरीच्या पूजेमध्ये पूजेसाठी ब्राह्मण व 5 वर्षाच्या आतील नवविवाहित स्त्रियांना बोलविले जाते व या स्त्रियांना येताना त्यांची Mangalagaur पूजेसाठी घेऊन यावे लागते. या मंगळागौरीची आरती कशी करतात ते पाहूयात. ही पूजा सकाळी करतात व या पूजेनंतर आरती घेतात. त्या आरतीचे 2च कडवे दुपारच्या म्हणजेच पूजेच्या वेळी घेतात व राहिलेले एक कडवे संध्याकाळी म्हणतात. आता पाहूयात या मंगळागौरीच्या पूजेनंतर काय केले जाते. दुपारी पूजा झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवतात व नंतर मंगळागौरीच्या मुलींना जेवायला बसवितात. हे जेवण करताना बोलायचे नसते, म्हणजेच मूकभोजन करायचे असते. या मुलींना पूजेनंतर काही वस्तूंचे वाण दिले जाते. मंगळागौरीच्या दिवशी संध्याकाळी मंगळागौरीच्या मुलींना बोलविले जाते व यांनी मिळून मंगळागौरीच्या आरतीचे शेवटचे कडवे म्हणायचे असते व या दिवशी संध्याकाळी मूगडाळीची खिचडी बनवली जाते व जेवण करतात. या दिवशी मंगळागौरीचा रात्री जागर केला जातो. मंगळागौरीचे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले जातात. आजकाल या खेळांसाठी ग्रुप असतात, ते बोलविले जातात. यावेळी उखाणे, फुगड्या, भेंड्या असे खेळ खेळतात. आता पाहूयात मंगळागौरीचे व्रत का करतात. पती पत्नीमधील प्रेम व निष्ठेसाठी शिव पार्वती हे उदाहरण मानले जाते व नवविवाहितेला अखंड सौभाग्य व तिच्या सासर माहेरच्यांना सुख समृद्धी लाभावी या भावनेने हे व्रत नवविवाहित स्त्रिया करतात. आता पाहूयात मंगळागौरीचे उद्यापन कसे आणि कधी करावे. मंगळागौरीचे 5व्या किंवा 7व्या वर्षी उद्यापन केले जाते. या उद्यापनासाठी गुरुजींना बोलवतात. उद्यापनामध्ये महादेवाचे व मंगळागौरीचे पूजन केले जाते. या पूजेमध्ये पती पत्नीने संकल्प करायचा असतो.
हे मंगळागौरीच्या उद्यापनामध्ये आई वडिलांना वाण दिले जाते. पूजेमध्ये मुलीने आईला सापाची मूर्ती देण्याची पद्धत आहे व आईने मुलीला ताटामध्ये लाडू देण्याची पद्धत आहे. या उद्यापनात शक्य असेल तर आईला सौभाग्य अलंकारही देण्याची पद्धत आहे व वडिलांना पोशाख दिला जातो. आता पाहूयात मंगळागौरीसाठी उखाणा. हे मंगलमाते मंगळागौरी नमन करीते तुला, रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य लाभू दे मला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे फ्री आहे. धन्यवाद.